अहिल्यानगर महानगरपालिकेच्या नगर रचना विभागाच्या अधिकाऱ्यांविरोधात माजी नगरसेवक अजिंक्य बोरकर यांनी प्रभागातील नागरिकांसह सहाय्यक संचालक नगर रचना विभाग स्नेहल यादव यांच्या दालनासमोर ठिय्या आंदोलन केलं. यावेळी सचिन दारकुंडे, हर्षल बांगर, आयुष लहारे, सचिन कसबे, अभिषेक जाधव, संदीप चौधरी, आशुतोष लहारे, अभिषेक वाघमारे, devendra गोधडे, निशांत गोंधळे, प्रशांत लिपणे, शिवम म्याना आदी उपस्थित होते. नगर शहरातून राज्य शासनाच्या माध्यमातून आमदार संग्राम जगताप यांच्या प्रयत्नातून विविध विकास कामे सुरू आहेत. उपनगरात रोडचं, गटारीचे अशी विविध विकास कामे सुरू असताना नगर रचना विभागाने त्या त्या ठिकाणी जाऊन रस्त्याचं मोजमाप करून मार्किंग देण्याचं काम करणे गरजेचं असतानाही नगर रचना विभागाचे अधिकारी विकास कामांच्या ठिकाणी जाऊन भेटी देत नसल्यानं विकास कामे ठप्प आहे. मनपा आयुक्तांच्या आदेशाला देखील नगर रचना विभाग केराची टोपली दाखवत आहे. तर अनेक ठिकाणी स्थानिक नागरिक आणि बांधकाम विभागातील कर्मचारी तसेच ठेकेदार यांच्यात वाद होतात. नागरिकांना आणि बांधकाम विभागातील कर्मचाऱ्यांना मनपाच्या रस्त्यांची हद्द माहीत नसल्यानं ही हद्द नगर रचना विभागच निश्चित करून देऊ शकते. मात्र नगर रचना विभागाचे अधिकारी या ठिकाणी जातच नसल्याने अनेक वेळा नगरसेवक, नागरिक, ठेकेदार यांच्यात वाद होतानाचं चित्र सर्रास नगरमध्ये पाहायला मिळतं. याचबरोबर नगर शहरात नागरिक जागा घेऊन आपलं घर बांधण्याचं स्वप्न पाहत असताना घर बांधकामाचा पूर्णत्वाचा दाखला किंवा बांधकाम परवानगीचा दाखला देण्यासाठी नगर रचना विभाग नागरिकांना दाखला घेण्यासाठी अनेकदा चकरा मारायला लावतात. अनेक नागरिक बँकेचं कर्ज काढून आपलं घर बांधण्याचं स्वप्न पाहत असताना हा नगर रचना विभाग मात्र परवाना देत नसल्यानं नागरिकांना मनस्ताप सहन करावा लागतो. याबाबत अनेक वेळा आयुक्तांनी सांगूनही नगर रचना विभागातील अधिकारी काम करत नसल्याने अखेर माजी नगरसेवक अजिंक्य बोरकर यांनी नगर रचना विभागाच्या अधिकारी स्नेहल यादव यांच्या दालनासमोर ठिय्या आंदोलन केलं. विशेष म्हणजे नगर रचना अधिकारी स्नेहल यादव या यावेळी गैरहजर होत्या. दरम्यान त्यांना वारंवार संपर्क करूनही त्यांनी फोन उचलला नाही. ही एक अधोरेखित करण्यासारखी गोष्ट आहे. अधिकारी जर नगरसेवकांना दाद देत नसतील तर सर्वसामान्य नगररचना विभागात आल्यावर काय हाल होत असतील हे याच गोष्टीवरून लक्षात येतं. तर नगररचना विभाग हा मलिदा गँग अर्थात पैशासाठी काम करत असून नागरिकांच्या हिताचं काम न करता अधिकारी फक्त स्वहिताचं काम करण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत का, असा सवाल करत अनेक विकास कामे या अधिकाऱ्यांमुळे अडली आहेत. तसेच नागरिकांच्या घराचं बांधकाम करण्यासाठी परवानगी मिळत नसल्यानं नागरिक या ठिकाणी रोजच अनेक चकरा मारतात, तरी देखील त्यांचं काम होत नसल्यानं अशा अधिकाऱ्यांवर कडक कारवाई करावी अशी मागणी माजी नगरसेवक अजिंक्य बोरकर यांनी केली आहे.
Bureau report, news today 24, Ahilyanagar.
Ahilyanagar शहरमध्ये आज जे काही आमदार संग्राम भाई जगताप यांच्या माध्यमातून कोट्यवधी निधीचे विकास कामं चालू आहे, तसं पाहिलं असेल तर या कामाची स्थिती जर आज मंदावली जर पाहिली जाते तर केवळ एक कारण आहे, म्हणजे नगररचना विभाग. नगररचना विभागाकडून आज प्रत्यक्षात खोडा घातल्याचं प्रमाण नगररचना विभागाकडून होत असल्याचं आम्हाला निदर्शनास येतं. गेल्या अनेक महिन्यापासून आम्ही संबंधित विभागाला संपर्क करतोय, आयुक्तांकडून आदेश दिला जातोय, परंतु कुठल्या प्रकारची प्रगती नगररचना विभागाकडून होत नाही. आणि जसं पाहिलं तर आज मी इथं बसलो असता मी अनेकदा इथे येऊन गेलो, प्रत्यक्षात एकही अधिकारी ह्या खुर्चीवर बसलेला दिसून येत नाही. आज इथं जे मलिदा गँगचे जे काही इथं बॉस आहेत हे बसलेले, हे बॉस लोक ऑफिसमध्ये बसून काम करत नाही. लोक नागरिक, नगर शहरातले नागरिक आपले पैसे जमा करून, कष्टाने जमा करून एक छोटंसं घर बांधण्याचा प्रयत्न करतात, बँकेतून कर्ज करतात, बँकेचं कर्ज मंजूर होतं, परंतु इथं 4-4 5-5 महिने यांच्याकडे फाईल पडून असतात. ते फाईल जोपर्यंत त्या फाईलीवर वजन पडत नाही तोपर्यंत ही फाईल इथं होत नाही. हे आता आम्हाला इथं जेव्हा आम्ही बसले असता आम्हाला सगळं निदर्शनास आलं. 4-4 5-5 महिने नागरिकांना वेठीस ठेवायचं काम हे यांच्याकडून केलं जातंय. जर तुम्हाला काम नसेल करायचं तर खुर्च्या मोकळ्या करा. आणि येणाऱ्या काळामध्ये जर हे काम करणार नसतील, आयुक्तांच्या आदेशाला यांनी तर पायमल्ली पहिलेच दाखवली आहे. मी स्वतः त्याला अनेकदा आयुक्तांसोबत मिटिंग घेऊन आयुक्तांनी आदेश दिलेले त्यांना कामासंदर्भात, परंतु यांच्याकडून प्रत्यक्ष आयुक्तांनाही त्यांनी जुमानत नाही. हे गेंड्याच्या कातड्याचे अधिकारी हे झालेले आहेत. यांना गोरगरीब लोकांचं पण कमी पडायला लागले आणि विकास कामात जर यांनी यांचं कर्तव्य पार पाडत नाही, विकास कामात हो घालायचं काम हे नगररचना विभागाकडून होत असल्याचं आम्हाला निदर्शनास येतं. आणि याच्या नागरिकांच्या रोषाला नगरसेवक या नात्याने आम्हाला सामोरं जात आहे. येणाऱ्या काळात जर यांनी लवकरात लवकर याच्यात आयुक्तांनी जर सुधारणा केली नाही तर आम्ही याचा कारभार हातात घेऊन कसं करायचं ते आम्ही आमदार संग्राम भैया जगताप यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात आंदोलन इथं उभारलं जाईल.